परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन आठ मे. परमार्थ अखंड समाधानाचा मार्ग. Tukaram maharaj म्हणतात, हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. संसाराची माया बाजूला सारणे म्हणजे भक्ती. ती घडली पाहिजे. संसार बाजूला करायचा कसा? संसार सोडायचा म्हणजे ज्या मनात संसार घर करून आहे त्या मनाला सोडायचे. संकल्प विकल्प हे मनाचे गुण आहेत, ते टाकायचे. संसार हा सत्य दाखवायला असमर्थ आहे. संत समागमाने हे कळते. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हा देह एक दिवस जाणार आहे. ज्या देहावर आपण एवढा भरवसा राखून आहोत तो काळाचे भक्ष्य आहे. मृत्यू हे जीवनातील असे एक सत्य आहे की ज्याचा विचार देखील आपण टाळायला बघतो. संत सांगतात, या देहाचे महत्त्व तातडीने परमार्थाला लागण्यात आहे. परमार्थ आपल्याला अखंड समाधानाकडे घेऊन जातो. आपण जर जागरूकतेने सर्व विश्वाकडे पाहिले तर ही भगवंताची क्रीडा आहे, लीला आहे हे समजते. पृथ्वी सूर्याभोवती फिरते, स्वतःभोवती फिरते, अत्यंत वेगाने एका लयीत. सूर्य तळपण्याचे काम करतो आहे, प्रकाश देतो आहे. चंद्र उगवतो आहे, प्रेमाची शीतल चांदण्याची बरसात करतो आहे. वारे वाहत आहेत, झाडे डोलत आहेत, पशुपक्षी आनंदाने क्रीडा करत आहेत. आकाशात मेघ येतात, दाटीवाटी करतात आणि बरसतात, तेव्हा स्वतःकडे काहीही राखून ठेवत नाहीत. सगळे आनंदाने चालले आहे. मात्र मनुष्य चिंताग्रस्त आहे. तो त्याचा स्वभाव बनला आहे. याला कारण आहे त्याचे मन. मनुष्याच्या मनामध्ये असलेला स्वतःविषयीचा विचार, मी आणि माझे याच्या पलीकडे तो जात नाही. त्यामुळे माणसाचे जीवन संकुचित झालेले आहे. सतत वैर, स्पर्धा, असूया या भावना वाढून माणूस अधोगतीला जातो आहे. त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी काही तरुणोपाय असेल तर परमार्थ.
परमार्थ म्हणजे प्रेम, बंधुभाव आणि मुख्य म्हणजे ईश्वरभाव अथवा ईश्वर भक्ती, जी संत संगतीत वाढीला लागते. आपण त्यासाठी प्रयत्नशील असले पाहिजे. आपण सद्गुरूंकडे, स्वामी माधवनाथांकडे आकर्षित झालो याला कारण त्यांचे आपल्यावरील अहेतुक निर्व्याज प्रेम. त्यामुळे आपणही त्यांच्यावर अंतःकरणापासून प्रेम भक्ती करायला लागलो. प्रेमाची भाषा आज ना उद्या समोरच्या व्यक्तीच्या हृदयाला कळल्याशिवाय राहत नाही. स्वामी माधवनाथ म्हणायचे, त्यांच्या लहानपणी समर्थांच्या दासबोधातील काही ओव्यांनी त्यांना आकृष्ट केले होते. बरे बोलता सुख वाटते हे तो प्रत्यक्ष प्रत्यया येते, मग कर्कश बोलावे ते काये निमित्त, किंवा आपणासी चिमोटा घेतला तेणे कासावीस झाला, आपणावरून दुसऱ्याला राखत जावे. तसेच जगामध्ये जगमित्र जिव्हेपासी आहे सूत्र. स्वामीजी म्हणायचे की मी या गुणांचा अभ्यास करतो आहे. आपणही स्वामीजींप्रमाणे या गुणांचा अभ्यास करून आपले जीवन सुधारून घेऊ, ते परमार्थ करण्यासाठी अनुकूल करून घेऊ. खरा आनंद प्रकृतीच्या पलीकडे असणारा, बुद्धीच्या पलीकडे असणारा आत्मा जाणण्यात आहे. आत्मबुद्धी निश्चयाची, तेची दशा मोक्षश्रीची, अहमात्मा हे कधीची विसरू नये. इथपर्यंतचा प्रवास आपल्याला करायचा आहे. सद्गुरूंवरील, भगवंतांवरील भक्तिप्रेम आणि श्रद्धा आपल्याला आत्मदर्शनाकडे घेऊन जाणार आहे, यावर संपूर्ण विश्वास ठेवून साधना करीत राहावे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.